साहब से मुलाकात नहीं हो पाई थी, मैं थोड़ा बाहर था, मुझे रात में लेट हो गया मुंबई आने में, इसीलिए मैं आज साहब से, सीएम साहब से, शिंदे साहब से मिलने आया था. इसमें दूसरी कोई पॉलिटिकल बात नहीं हुई.
सर, उप मुख्यमंत्री के लिए आपका नाम चर्चा में है.
थोडं पुढे,
उप मुख्यमंत्री के लिए आपका नाम चर्चा में आ रहा है.
थोडं पुढे घ्या. ए, थोडा आगे लो, गाडी रुका है.
काय मंत्री कोण होणार, कोणाला काय मिळणार, हे शिवसेनेतले हे अधिकार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आहेत. त्यामुळं शिंदे साहेबच त्या बाबतीतला निर्णय घेतील.
गृहखात्यासाठी.
सर, आप उप मुख्यमंत्री के लिए आपका नाम चर्चा में आ रहा है.
अरे काल आमची भेट झाली नाही आणि योगायोगानं आम्ही एकत्र आलो.
साहेब, गृहराज्यमंत्रीपदी,
सकाळी सकाळी आमचं बोलणं झालं आणि मग काल आम्हाला उशीर झाला, पाटील साहेब पण बाहेर होते, मग ते म्हटले आपण साहेब जायच्या अगोदर जस्ट साहेबांना भेटून येऊ म्हणून.
नाही, पण चर्चा सुरू झाली की तुम्ही तिन्ही मंत्रिमंडळातले
अरे यार, सर, हिंदी में बता दीजिए, आपका नाम उप मुख्यमंत्री पद के लिए आ रहा है सामने.
मंत्रिमंडळात होती, त्यामुळे तुम्हाला बोलून
सर, एक मिनट.
नाही नाही ना, आता ते बघा काय बाहेर चर्चा काय असतात ते मला माहित नाही.
उपमुख्यमंत्री,
बाहेरच्या चर्चा तुम्ही चालू ठेवा, काय चालू ठेवा.
सर, आपका नाम उप मुख्यमंत्री के लिए चर्चा, आपका नाम उप मुख्यमंत्री पद के लिए.
चला,
सर, संजय राऊत असं म्हणतायत शिवसेना.
ए बस बस, झालं झालं, जाऊ दे ना, बस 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 बस, झालं झालं.
संजय राऊतचं गुलाबराव पाटील साहेबांना विचारा.
वाईज 50,000 सदस्य जे आहेत ते निवडायचे त्यांनी ठरवलेले आहेत, 50 सदस्य ते बनवत आहेत. आपली रणनीती काय असेल महानगरपालिका
मागे मागे थोडं मागे.
नाही नाही, आता हे बघा, आता सरकार स्थापन करायच्या हालचाली सुरू आहेत.
महानगरपालिकेमध्ये?
त्यामुळं आता एकदा हे सरकार स्थापन झालं, त्या सगळ्या हालचाली पूर्ण झाल्या की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या कामाला आम्ही सगळेजण या ठिकाणी लागणार आहोत. आणि मी मगाशी सुद्धा म्हटलं, शिवसेना म्हणून आमच्या पक्षाचं धोरण, आमच्या पक्षाची भूमिका, आमच्या पक्ष अधिक मजबूत कसं करणं या बाबतीत पक्षांतर्गत आमचे मुख्य नेते माननीय शिंदे साहेब पक्षाचं धोरण ठरवतील आणि महायुती म्हणून जो काही निर्णय घ्यायचा आहे तो देखील महायुतीचे नेते एकत्र बसून ठरवतील.
साहेब, भाजपने जी काल बावनकुळेंनी ज्या सगळ्या जिल्ह्याची बैठक घेतली, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की स्वतंत्र लढायचं का एकत्र लढायचं याचा विचार करू नका, तुम्ही कामाला लागा.
ठीक आहे ना, त्यांची भूमिका माननीय बावनकुळे साहेब प्रदेशाध्यक्ष आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यामुळे त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. मी मगाशी म्हटलं तसं आता सरकार बनतंय, सरकार बनण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. एकदा सरकार बनून झाल्यानंतर आम्ही त्याच कामाला, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्याच कामाला आम्ही सगळेजण लागणार आहोत.
श्रीकांत शिंदे यांचं नाव उपमुख्यमंत्री म्हणून देखील चर्चेला जातोय.
या बाबतीत आम्हाला आमदारांना या संदर्भातलं काहीही बोलता येणार नाही, कारण आम्ही या बाबतीतला निर्णय घेण्याचे सर्व अधिकार पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्यामुळे वारंवार मी सांगतोय, कुणाला कुठलं पद द्यायचं, कोणी काय स्वीकारायचं, हा सगळा अंतिम निर्णय शिवसेनेमधला मुख्य नेते आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब घेतील.
सर, संजय राऊत म्हणतायत, सर, संजय राऊत असं म्हणतायत.
धन्यवाद. चला, मला जायचं. संजय राऊत जाने दो अभी. संजय राऊत, अरे.
ज्यांची पाच.
तिच्या वाट आले होते.
बूम थोडे खाली घ्या, खाली घ्या.
सीएम आता दिल्लीला रवाना झाले, मात्र दिल्लीला
मी अरे घ्या बघ इथे बघ.
मागे मागे मागे.
झालं का?
सीएम दिल्लीला रवाना व्हायच्या आधी आपली बैठक झालेली आहे, काय नेमकं बोलणं झालेलं आहे?
ऑडिओ येतोय का?
नाही, बैठक नव्हती आमच्या तिघांची काल, म्हणजे गुलाबराव पाटील साहेब, संजय राठोड साहेब आणि मी, आमची काल माननीय सीएम साहेबांची भेट होऊ शकली नव्हती आणि म्हणून आम्ही सहज भेटायसाठी आलो.
NDTV खाली घे ना. अरे बूम खाली घे तुझा.
आणि साहेब आता दिल्लीला जाणार आहेत दुपारनंतर, साहेबांशी चर्चा केली, ह्याच्यापेक्षा वेगळं काय नाही, बैठक वगैरे असं काही नव्हतं.
मंत्रिमंडळासंदर्भात काही चर्चा झाली, काही नावं घेतली, काही संधी देणार आहे, परत काय बोलणं झालं?
नाही नाही, आम्ही तो विषय, हे बघा, शिवसेना हा पक्ष शिस्तबद्ध पक्ष आहे.
होय
वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, दिघे साहेबांनी आम्हाला पक्षशिस्त शिकवलेली आहे आणि आमच्या पहिल्या आमदारांच्या बैठकीमध्ये आम्ही पक्षाचे सगळे अधिकार हे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी दिलेले आहेत, त्यामुळे ते निर्णय घेतील.
कुणाल, माझ्या फ्रेम मध्ये येतोय ऑडिओ.
आणि काल पक्षाची भूमिका, महायुतीतले एक मुख्य घटक पक्ष म्हणून शिवसेनेची भूमिका माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी काल पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलेली आहे.
अजून ऑडिओ.
जी साहेबांनी भूमिका स्पष्ट केली तीच आमची सगळ्या आमदारांची
अजित सर, डोकं येतं पूर्ण डोकं.
नाही, पण नवीन
साहेब, मुख्यमंत्रीपदी
भूमिका आहे.
नावं असणार आहे.
मराठा चेहरा असावा ही मागणी होती, त्या दृष्टीने काही
आता हे कसं आहे, समाजामधनं आता मराठा समाज असेल किंवा इतर समाज असेल, माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे त्यांचे मराठा समाजाचे विशेषतः प्रश्न सुटले नव्हते ते प्रश्न मागच्या 2-2.5 वर्षामध्ये या ठिकाणी आपण सोडवले. खूप सवलती दिल्या, मराठा समाजाला दिल्या, सकल मातंग समाजाला दिल्या, ओबीसी समाजाला दिल्या. म्हणजे साहेबांनी कुठलाही घटक माननीय शिंदे साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये वंचित राहू दिला नाही, ठेवला नाही. सरळ हातानं सगळ्यांना या ठिकाणी त्यांनी दिलं. त्यामुळे प्रत्येकाला वाटणं साहजिक आहे. त्याप्रमाणे जर अशी चर्चा असेल तर ती लोकांना लोकांसाठी ज्या नेत्यानं केलंय, अनेक वर्ष न झालेले प्रश्न सोडवले, त्यामुळे ती आपलेपणाची भावना आहे.
सर, जे स्वतःला शिवसेना
मुख्यमंत्री पदाचा दावा आपण सोडलेला नाहीये, परंतु अजूनही अपेक्षा आहे आपल्या आमदारांना अपेक्षा आहे, मग दावा अजून सुटलेला नाही.
पंतप्रधानांनी निर्णय सोडलेला आहे.
काल माननीय शिंदे साहेबांनी जी भूमिका स्पष्ट केली पत्रकार परिषद घेऊन याच निवासस्थानामधनं, ती पक्षाची भूमिका आहे.
सर, जे
महानगरपालिका निवडणुका ज्या
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
शिवसेना मानतायत, ते स्वतःला शिवसेना मानत
साहेब, महानगरपालिका, कुणाल एक मिनिट, महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर आहेत पुढे, त्या दृष्टीनं शिंदे साहेबांचा चेहरा किती महत्त्वाचा ठरतो आणि ती देखील चर्चा आहे आता, कारण विधानसभेत जे यश मिळत आहे.
मी सांगितलं ना आपल्याला की या संदर्भामध्ये सर्व अधिकार हे माननीय शिंदे साहेबांना आहेत, पक्षाचे, आमच्या पक्षाचे. त्यामुळं शिवसेनेमधले काय निर्णय घ्यायचे, कशा पद्धतीनं पुढची वाटचाल करायची आणि कशा पद्धतीनं संघटना पक्ष अधिक मजबूत करायचा या बाबतीत माननीय शिंदे साहेब जे धोरण ठरवतील, शिंदे साहेब ज्याप्रमाणे पुढची कार्यवाही करायला आम्हाला सगळ्यांना सांगतील त्याप्रमाणे पक्ष अधिक मजबूत करायचं काम माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केवळ मुंबईतच नाही Maharashtra मध्ये आम्ही करू.
हो.
साहेब, महानगरपालिका निवडणुका ज्या आहेत, महानगरपालिका साहेब,
गुलाबराव पाटील साहेब नाही, बोला बोला.
पाटील साहेब, जे स्वतःला शिवसेना मानतायत त्यांचे निर्णय
अर्थ खातं शिवसेनाकडे राहणार का?
सर, अंबादास दानवे ने आज प्रेस
जी रस्सीखेच सुरू आहे.
अरे भाई,
कॉन्फ्रेंस ली है. अंबादास दानवे ने आज हिंट किया है कि उद्धव ठाकरे की पार्टी अगर अकेले लड़ती तो बेटर परफॉर्म करती और आगे ऐसे कुछ डिसीजंस लिए जाएंगे.
तसं वाटतं का हो? झालं असतं का तसं?
कहीं ना कहीं उन्होंने हिंट किया है कांग्रेस
उद्धव ठाकरे वेगळं
अच्छा हुआ, बहुत
और
लढलं असते.
देरी से वो जागृत हुए हैं
एनसीपी के,
मराठीत पण सांगा.
और मुझे लगता है कि ये दानवे जी ने कहा है या राउत ने कहा है मुझे मालूम नहीं है, लेकिन लेट आए दुरुस्त आए.
उन्होंने हिंट किया है कहीं ना कहीं.
अभी उनको ध्यान में आया कि कांग्रेस और राष्ट्रवादी के साथ जाने के बाद क्या होता है. जो बाला साहब ठाकरे जी
संजय राऊत,
एक मिनिट दादा, पूर्ण होऊ दे.
के विचार छोड़कर मैदान में उतरे और जो बाला साहब जी ने कहा था कि जिस दिन कांग्रेस का मैं हाथ पकड़ूंगा मेरी दुकान बंद करवा दूंगा, ये दानवे जी के ख्याल में आज आया है और मुझे लगता है कि आगे चल के वो दुरुस्त बने, यही हमारी उम्मीद है.
हे दादा, साहेब
क्या डेप्यूटी चीफ मिनिस्टर की
सर,
हेच मराठीत,
पोजीशन एक्सेप्ट करेंगे सीएम एकनाथ
हेच
साहेब हे मराठीत द्या.
शिंदे?
मराठीमध्ये सर, हेच मराठीमध्ये.
साहेब हे मराठीत द्या पाटील साहेब.
हे बघा, दानवेजींच्या सांगितल्याप्रमाणे मला तरी असं वाटतं की बाळासाहेबांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी मी काँग्रेसची युती करेल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करेल. पण आता लेट आले दुरुस्त आले असं म्हणावं लागेल. त्यांच्या या लक्षामध्ये आलं की ज्या दिवशी आपण हिंदुत्व, देश, धर्म आणि राज्य सोडतो त्यावेळेस काय चित्र होतं हे दानवेजींच्या लक्षात आलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की शिवसेना प्रमुखांचे विचार सोडलेल्या माणसाला आज पश्चाताप होतो. परमेश्वर त्यांचं भलं करो.
ठीक आहे.
सर, जे शिवसेना म्हणतायत, जे स्वतःला शिवसेना म्हणतायत त्यांचे निर्णय मोदी आणि शहा घेत आहेत.
क्या डेप्यूटी चीफ मिनिस्टर की पोजीशन एक्सेप्ट करेंगे सीएम?
जे शिवसेना स्वतःला म्हणतायत त्यांचे निर्णय मोदी आणि शहा घेत आहेत असं संजय राऊत म्हणतायत.
गृह खाता आणि अर्थ खाता करता.
त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेऊ नये.
हे बघा, उद्धव साहेबांनी सुद्धा लोकसभेच्या त्या काळामध्ये ज्यावेळेस युती झाली त्यावेळेस दोन पक्ष एकत्र असल्यानंतर निर्णय घेण्याकरता एकमेकाकडे जावं लागते. हे गोपीनाथ मुंडे साहेबांपासून तर प्रमोद महाजनांपासून ते बाळासाहेबांकडे यायचे, निर्णय व्हायचे. एकमेकाकडे गेल्याशिवाय दोघं पक्षांचे निर्णय होऊ शकत नाही. हे बोलता येईना म्हणून काही अंगण वाकडा असा धंदा चाललाय.
आपल्याला बाहेर यायचं.
चला,
संजय राऊत म्हणतात भाजपने
साहेब साहेब साहेब
एक
तो माझा
फसवणूक केली.
मिनिट, अनिल अनिल अनिल.
माल आहे, पर्सनल बोलायला लावा.
साहेब साहेब साहेब.
अरे.